हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने tondlichi bhaji आणि झटपटही होते ही भाजी. तर वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या recipe ला. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे तोंडली, कांदा, हिंग, राई, मसाला, हळद, तेल, ओलं खोबरं, साखर आणि मीठ. इथे मी तोंडली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तोंडली ही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनी तर tondlichi bhaji आवर्जून खाल्ली पाहिजे. तर इथे मी तोंडली कापून घेते आहे, गोल कापते आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व तोंडली गोल कापून घ्यायची आहेत. आता इथे आपल्याला एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा डोळ्यांना झोंबत असेल तर अगोदर एक पाच मिनिटं पाण्यात ठेवून द्या आणि त्याच्यानंतर चिरून घ्या. आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये एक चार चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल छान गरम झाल्याच्या नंतर यामध्ये एक चमचा हिंग घालून घ्यायचा आहे, छोटा चमचा हिंग घ्यायचा आहे आणि एक छोटा चमचा राई घालून घ्यायची आहे. राई छान तडतडून द्यायची आहे. आता इथे आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे आणि छान तपकिरी सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित कांदा तेलामध्ये पूर्णपणे कोंबला गेला पाहिजे. आता यामध्ये आपण एक चमचा मसाला घालून घेणार आहोत आणि अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत. तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर थोडासा मसाला कमी घातला तरीही चालेल. आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपण ही तोंडली घालून घेणार आहोत आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
सर्व
मसाला तोंडलीला लागला पाहिजे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून देऊयात आणि पाणी ठेवून देऊया. वाफेवरती आपल्याला भाजी शिजवायची आहे, भाजीच्या आतमध्ये पाणी घालायचे नाही. आता इथे भाजी आपण शिजली का ते बघूयात. एक पंधरा मिनिटात भाजी शिजून होते. आता इथे मी झाकण काढून घेतलेले आहे आणि चमचा फिरवून घ्यायचा आहे. इथे आपली भाजी शिजलेली आहे व्यवस्थित. आता यामध्ये ओले खोबरे घालून घ्यायचे आहे, थोडेसे ओले खोबरे घालायचे आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर साखर घालून घ्यायची आहे, अगदी चिमटीभर, जास्त नाही. त्याच्यामुळे भाजीला छान चव येते. जास्त साखर घातली तर भाजी थोडी गोड होऊ शकते, त्याच्यामुळे आपल्याला थोडीशी चिमूटभरच साखर घालून घ्यायची आहे आणि ही व्यवस्थित मिक्स करून एक मिनिट शिजवून घ्यायची आहे. तुम्ही भरलेली तोंडलीही बनवू शकता, तीही खायला खूप छान लागतात. तर त्याचा व्हिडिओ मी अपलोड करणारच आहे. आता ही भाजी आपण एक मिनिट शिजवून घेणार आहोत, झाकण नाही ठेवायचं. तर इथे आपली झटपट tondlichi bhaji बनवून तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.